नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मस्त अशा नारळाच्या वड्या बनवणार आहे. तर त्यासाठी इथे किसलेलं खोबरं आहे, हे सुकं खोबरं आहे. आता या वाटीने मी दोन वाट्या हे किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता हे मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे याप्रमाणे. दोन वाट्या खोबऱ्यासाठी इथे पाऊण थोडीशी वरती साखर घेतलेली आहे आणि एक वाटी हे दूध घ्यायचं आहे. आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये हे वाटून झालेलं आहे. आता त्यामध्ये मिल्क पावडर घालायची आहे. तर त्यासाठी इथे मी एक पॅकेट वापरणार आहे. आता हे पण फिरवून घ्यायचं आहे. इथे हे बारीक करून झालेलं आहे आणि आता एका कढईमध्ये हे काढून घ्यायचं आहे. आता हे कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. आता ही कढई गॅसवर ठेवून द्यायची आहे आणि घट्ट गोळा होईपर्यंत हलवत राहायचं आहे सतत. आता यामध्ये एक चमचा मी तूप घालणार आहे, नाही घातलं तरी पण चालेल. इथे हे सतत हलवत राहायचं आहे, खाली लागता कामा नये. सुरुवातीला गॅस हा फुलच ठेवायचा आहे. तोपर्यंत या ताटाला तूप लावून घेतलेलं आहे, कारण ह्या ज्या वड्या आहेत त्या उपवासासाठी मी करणार आहे. ज्यावेळेस आपल्याकडे ओला नारळ नसतो त्यावेळेस तुम्ही या ट्रिकने ही नारळाची वडी करू शकता आणि चवीला एकदम ओल्या नारळासारखीच लागते. आता हे हल हलवतच राहायचं आहे, याला सोडून कुठे जायचं नाही, कारण की खाली हे खोबरं असं लागू शकतं आणि त्याचा रंग बिघडू शकतो. त्याच्यामुळे हे सतत हलवत राहायचं आहे. आता यामध्ये थोडंसं जायफळ किसून टाकायचं आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर, कारण या वडीला जायफळाची टेस्ट पण खूप छान येते. पण विलायची जर टाकली तर असं वाटतं की करंजीचं सारणच खातोय की काय असं वाटतं. त्याच्यामुळे थोडंसं जायफळ तुम्ही इथे किसून घालू शकता.
व्यवस्थित असं हे मिक्स करायचं आहे. आता यामध्ये थोडंसं केशर घातलेलं आहे, मी दुधामध्ये घातलं होतं. तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे पहा, हे एकदम असं आता सुक्कं व्हायला लागलेलं आहे. एकदम कोरडं होऊ द्यायचं नाही आहे. जोपर्यंत गोळा असा तयार होत नाही तोपर्यंत हे सतत हलवत राहायचं आहे. आणि याला आता खालून पाहू शकता तुम्ही की असं तूप सुटायला लागलेलं आहे. आपोआप गोळा होतं ते आणि गोळा झालं की गॅस बंद करायचा आहे. इथे पाहू शकता तुम्ही एकदम छान असा हा गोळा मिळून आलेला आहे आणि एकदम असा गोळा तयार झालेला आहे. आता इथे खालून असं त्याला तूप सुटायला लागतं. आता गॅस बंद करायचा आहे. हे पहा, याप्रमाणे हे झालं पाहिजे. अजिबात ओलावा यामध्ये राहिला नाही पाहिजे, त्यावेळेसच वडी ही छान होते. आता हे मिश्रण या ताटामध्ये टाकायचं आहे. अगदी सहज गोळा पडतो ताटामध्ये. आणि तुमच्या आवडीनुसार आता जाड पातळ तुम्हाला जशा वड्या पाहिजेत तशा तुम्ही थापून घेऊ शकता. आता मी या उलटण्यानीच पसरवून देणार आहे. इथे गरम असतानाच या वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत आणि त्यावर थोडेसे बदामाचे काप लावलेले आहेत. आता हे एकदम थंड होऊ द्यायचं आहे, एकदम गार, म्हणजे निदान दोन तास तरी याला लागतील. फ्रीजमध्ये तसं पण गरम गरम हे ठेवू नका, बाहेरच ठेवा. आणि दोन तासानंतर किंवा थंड झालेलं आपल्याला समजतंच त्यावेळेस हे काढून घ्यायचं आहे. इथे या वड्या आता थंड झालेल्या आहेत आणि आता परत एकदा जिथे आपण कट मारलेला होता तिथे परत आता ह्या प्रेस करून घ्यायच्या आहेत, चांगल्या अशा दाबून कट करून घ्यायच्यात, म्हणजे वड्या निघण्यास मदत होते. हे पहा, खूप छान अशी ही वडी झालेली आहे. हे पहा, हे पहा एकदम छान अशा या झालेल्या आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.